प्रणाम. सुप्रिया सुळेंमुळेच लोक सोडताहेत पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या लेडी जेम्स बॉन्ड नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोनिया दुहान यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या लेडी जेम्स बॉन्ड काय त्यांना माहिती माहिती आहे ना, मागे ते पक्षांतराचं प्रकरण जेव्हा झालं होतं त्यावेळेला त्या हॉटेलमध्ये घुसल्या होत्या आणि त्यांनी तिथल्या काँग्रेसच्या यांच्या, मला वाटतं कर्नाटकच्या संदर्भात ते झालं होतं, त्यांनी आमदारांशी संपर्क साधून वाहवा मिळवली होती शरद पवारांची, त्यामुळे त्यांना लेडी जेम्स बॉन्ड म्हणजे असा त्या साहसी पद्धतीने गेल्या वगैरे म्हणून मला मला जे पुसटसं आठवतंय ते आहे. तर त्यांनी असा आरोप केला की सुप्रिया सुळे आणि त्यांच्या आजूबाजूच्या काही लोकांमुळे आमच्यासारखे एकनिष्ठ लोक जे शरद पवारांसाठी काही करायला तयार आहेत ते पक्ष सोडून जात आहेत. नेत्यांना पक्षातून हटवण्याचे काम सुरू आहे. सुप्रिया सुळे यांच्या बाजूचे लोक हे कारस्थान रचत आहेत. या तुमच्या लेडी जेम्स बॉन्ड सोनिया दुहान पुढे म्हणाल्या, सुप्रिया सुळेंच्या आजूबाजूला काही लोक असे आहेत जे पक्षाचे काम करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचे, हटवण्याचे आणि मजबूर करण्याचे काम सोड करीत आहेत. पक्ष सोडावा यासाठी प्रयत्न करत आहेत. जे काही सहन करायचे होते ते आम्ही सहन केले. एखादी गोष्ट जास्त काळ दाबून ठेवली की ती फुटून जाते, तसा आमचा उद्रेक झाला. आमची शरद पवारांशी चर्चा झाली होती. शरद पवारांनी मला चर्चा करू असेही म्हटले होते. मात्र तेवीस मेला मला सुप्रिया सुळेंनी फोन केला, त्या असे काही बोलल्या की आता पक्षाला रामराम करण्याची वेळ आलेली आहे. याच्या आधी शरद पवारांच्या युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे धीरज शर्मा, त्यांनीही परवा पक्ष सोडला शरद पवारांचा आणि तो याच्यामध्ये गेला, तुमच्या अजितदादांच्या पक्षामध्ये गेला. ही अजून जाहीरपणे जायचे. पण मला काय आठवण येते माहिती, बोलू आपण या विषयावर, की बरोबर असंच बाळासाहेबांच्या काळात उद्धवबाबत घडत होतं. सेम सेम सेम. म्हणजे जेवढे लोक बाळासाहेबांपासून दूर गेले ना, अगदी राणे घ्या, गणेश नाईक घ्या, राज ठाकरे घ्या, प्रत्येक जण जेवढे म्हणून बाहेर पडले तो प्रत्येक जण बाळासाहेबांशी लॉयल्टी ठेवून बाळासाहेबांचं कौतुक करून त्याच्याबद्दलचा आदर प्रेम व्यक्त करत उद्धवबद्दलची नाराजी, तिरस्कार, धिक्कार, निषेध असा व्यक्त करत बाहेर पडला. आणि बाहेर पडला म्हणजे तो पडावा म्हणून जी कटकारस्थानं झाली त्याचा सूत्रधार उद्धव होता. उद्धवला बाळासाहेबांच्या जवळ असा एकही पॉवरफुल माणूस ठेवायचा नव्हता की जो त्यांना पुढे कुठेतरी अडचणीत आणेल.
शह देईल, पक्षांतर्गत शह देईल. त्यामुळे ते त्या मोगल बादशांच्या काळामध्ये जसे भाऊ भावांचे खून करायचे, भाऊ भावांना शह द्यायचे, भाऊ भावांना मारायचे, तुरुंगात टाकायचे, बापाला पण टाकायचे. ऍक्च्युली मोगल बादशांशी तुलना करता येईल किंवा त्यांच्या या कौटुंबिक संघर्षामध्ये आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, लोकांना, निष्ठावंतांना बर्बाद करायचं या पद्धतीची जी हे आहे ती मुघल बादशाहीची मनोवृत्ती खरं उद्धवमध्ये आहे. तो तसा आहे, त्याला शक्य असतं तर त्यांनी तुरुंगात पण टाकले आणि टाकलेच. असंही काही नाही, त्यांनी ते विरोधकांना तुरुंगात टाकले. अर्णब न प्रकरणात तर त्याला खरं म्हणजे हे आता जे मचमच करतात ना, लोकशाही, हुकुमशाही, अमुक तमुक वगैरे, ते मचमचे सगळे त्यावेळेला गप्प होते. अर्णवला, कंगनाच्या संदर्भात कितीतरी लोकांच्या संदर्भात घडलं. नारायण राणेने तुम्ही जेवणावरून उठवलं ना आत टाकायला निघाले. त्याच्यापेक्षा आणखी केंद्रीय मंत्री, उद्धवची पापा आठवत नाहीत का तुम्हाला? उद्धवनी काय काय केलं होतं? आता तुम्ही यांना हुकुमशाह म्हणता, हे म्हणता, ते म्हणता, उद्धवनी काय काय केलं होतं? नारायण राणेची त्यांनी अशी खोडी काढली होती की ज्याच्याकरता नारायण राणेंनी खरं म्हणजे त्यांनी माफ केलं असं चुकीचं आहे असं मला वाटतं. नारायण राणेंनी समूळ नष्ट करण्याची प्रतिज्ञा घेऊन त्या नंद राजाला जसं चाणक्याने संपवलं आणि चंद्रगुप्ताला आणलं तसं करायला हवं होतं. या शिंदेच्या बंडामध्ये नारायण राणेंचा रोल नाही, तो खरा असायला हवा होता माझ्यामते. पण उद्धवच्या बाबतीमध्ये जो बोलेल तो बोलायचा, की सगळं काही वाईट जे होतं शिवसेनेमध्ये ते उद्धवमुळे. आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मला तेच दिसतंय, सेम रिपीट होत आहे, सेम रिपीट होत आहे की जे काय वाईट घडतंय, जे काही फाटाफूट होत आहे, जे लोक नाराज होत आहेत, जे लोक चिडतायत, रडतायत, बोंबलतायत, त्या सगळ्यांच्या मागे सुप्रिया सुळेची कट कारस्थान आहे. आणि शरद पवार जसे बाळासाहेब उद्धव समोर हतबल होते हतबल होते तसे शरद पवार मला सेम आयडेंटिकली सुप्रिया सुळेमुळे हतबल झालेले दिसतात. ह्याच्यातलं हे जे एक वाक्य आहे ना की तेवीस मे रोजी सुप्रिया सुळेंनी फोन केला, त्या असे काही बोलल्या की आता पक्षाला रामराम करायची वेळ आली. सुप्रिया सुळे असं बोलतात. सुप्रिया सुळेंचा फोन तुम्ही घेतलायत का कधी चिडलेल्या, किंवा तुम्हाला आलाय का? सुप्रिया सुळे जे बोलतात ना, you can't imagine. केवळ मी सुद्धा विश्वास ठेवला नसताना सुप्रिया सुळे इतकं शिवराळ बोलतात, इतकं घाणेरडं बोलतात, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन शिवी गाळ करतात, आरोप करतात, काय वाटेल ते बोलतात. तुम्ही विश्वास, माझ्याकडे माझ्या मित्राकडे टेप्स आहेत सुप्रिया सुळेंच्या, सुप्रिया सुळेंनी त्याला घातलेल्या शेपच्या, उदय निरगुडकरच्या, सांगतो ना नाव घेऊन, त्याकडे टेप्स आहेत तिच्या. त्या त्याने ऐकवल्या तेव्हा मी बेशुद्ध पडायची पाळी आली. अरे काय सांगतो, ही सुप्रिया सुळे आहे? हो म्हणाला. एवढ्या शिव्या, एवढं गलिच्छ.
हे सुद्धा आता मला असं वाटतंय की सुप्रिया सुळेंनी फोन केला आणि त्या असे काही बोलल्या की त्या असे काही म्हणजे मला तर असं वाटतं की त्या या थराला जाऊन तिला बोलले असेल की ए रांड, तू मला हे करू नको, तू काय साहेबांना सांगते, साहेब माझ्या शब्दाबाहेर नाही. नक्की एवढं ज्या चिडल्या आहेत ना तुम्हाला या लेडी जेम्स बॉन्ड त्या सोनिया दुहान, ते मी तुम्हाला नक्की सांगतो. सुप्रिया सुळेंचे आवडते शब्दही मला माहिती आहेत, बाकीच्या शिवाय मी उच्चारण मला सभ्यतेच्या याच्यात बंधनामध्ये हे बसणार नाही म्हणून मी उच्चारत नाही. त्यांनी शिवीगाळ केली असणार, तिच्यावर आरोप केले असणार, रानबिन तर म्हणणार, त्या म्हणतातच एखाद्या बाईशी भांडण झालं की. आणखीनही एक भगिनी राष्ट्रवादीतून इकडून तिकडे गेल्या, त्यांच्याकडेही अशी टेप आहे. त्यांनाही अजितदादांनी उच्चस्थानी बसवलं, पण त्यांनाही सुप्रिया सुळेंकडून असंच ऐकायला लागलं होतं, रांड हा शब्दच ऐकायला लागला होता. दोन आहेत, अजून एक आहेत की ज्या भाजपमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा सुप्रिया सुळे असंच बोलल्या होत्या की म्हणून मी केसाला धरून बाहेर काढलं तिला खेचून, असं बोलल्या होत्या, ती इथे रानगिरी करत होती म्हणून. हे शब्द आहेत, हे मी फार मोठे गौप्यस्फोट करतोय, त्या महिला भगिनींची नावं घेत नाही, त्यांची कशाला बदनामी करायची, पण हिला हे असं बोललेच असणार. Supriya Sule capable of speaking anything. ती मला हे वाक्य जे बोललं ना, त्या असे काही बोलल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं काय बोलले असतील, कोणत्या शिव्या घातल्या असतील, कोणते आरोप केले असतील, सगळं सगळं त्या लगेच चिडल्या की करतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जसा बाळासाहेबांचा प्रश्न पक्ष रसातळाला नेला, फुटला, त्यांच्यामुळे फुटला, एकमेव द्वितीय व्यक्ती अशी आहे उद्धव ठाकरे ही की ज्याच्यामुळे बाळासाहेबांच्या इतक्या सोन्यासारख्या पक्षाचे तुकडे झाले. कुणाचा राग बाळासाहेबांवर नव्हता, उद्धववरच होता प्रत्येकाचा. स्मिता ठाकरेचा राग कुणावर आहे? उद्धववर आहे. ते जे सगळं ऍसिड प्रकरण वगैरेची चर्चा होते ते कोणाच्या संदर्भात आहे? स्मिता ठाकरेच्या संदर्भात आहे ना. त्याच्याबद्दल तिच्या मनात राग आहे, ती बोललीच इनडायरेक्टली डायरेक्टली, आणि दुसऱ्यांनी पण वाच्यता केली त्याची, परंतु जाणार माणूस कमाल आहे. अहो, उद्धवचा उन्मत्तपणा एवढा वाढला होता मुख्यमंत्री असताना देखील की तो गेला नसता तर महाराष्ट्रामध्ये त्याच्याविरुद्ध उठाव झाला असता आणि लोकांनी त्याला शिवीगाळ करून हैराण केला असता. प्रचंड असंतोष होता त्याच्याबद्दल. आणि हे मी जे सांगतोय ते दुसरा कोणी नाही, मी कोट करतो, ऑन the record नव्हतं त्याचं तरी देखील कोट करतो, याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही उद्धव ठाकरे काय लायकीचा माणूस आहे म्हणून सांगतो. संजय राऊत असं म्हणा, मी संजयला म्हटलं अरे एकनाथला आपण मदत, मी पण करत होतो, एकनाथला म्हटलं आपण सगळे मदत करतोय, फडणवीस करतात ते समजू शकतो, पण तू आणि मिलिंद नार्वेकर कसं काय करतात त्याला मदत? तर तो म्हणाला की त्याची जिरली पाहिजे उद्धवची. चरबी आली आहे फार, ती वितळली पाहिजे. हे आधीची गोष्ट. आणि ज्या वेळेला शिंदेनी बंड केलं, ते मुख्यमंत्री झाले, हे केले, त्यानंतर संजयचा उद्गार हा होता की तो म्हणाला आमची सत्ता गेली हे अतिशय चांगलं झालं. ती सत्ता गेली नसती तर उद्धवला जन्मभरात परत सत्ता मिळाली नसती, एवढा तो लोकांचा याचा विषय झाला होता, द्वेषाचा. लोक यूज टू हेट हिम. सगळीकडे त्याची, त्याला पक्षही चालवता येत नव्हता, त्याला सरकारही चालवता येत नव्हतं, दुसऱ्या लोकांनी ताबा घेतला होता, तो गुलाम झाला होता त्यांचा. बाराभाईचं कारस्थान म्हणतात तसं पाच भाईचं कारस्थान चालू होतं तिथे. तो म्हणाला मी त्यांना पंचमहाभूत म्हणतो, आणि त्या पंचमहाभूतांची नावं सांगितली होती त्यांनी, ती तुम्हाला माहिती आहे, नसतील तर सांगेन मी कधीतरी. कोणती पंचमहाभूत याच्या उरावर बसली होती उद्धवच्या आणि त्याच्याकडून ती सगळी कृत्य करून घेत होते. उद्धव इतका बदनाम मुख्यमंत्री नाही हो महाराष्ट्रामध्ये, बाकी लोक कुठे भ्रष्टाचार आहेत त्याच्यात, पण ज्या प्रकारची टायरनी, हुकुमशाही, आणि ती पण दुसऱ्या पंचमहाभूतांच्या ह्याने त्यांनी केली. त्यामुळे बाळासाहेबांचा प्रश्न, पक्ष उद्ध्वस्त कोणी केला? बाळासाहेबांची सगळ्यात मोठी गद्दारी कोणी केली? काँग्रेस बरोबर जाऊन तर ती केलीच. काय अधिकार आहे मला तर कधी कळलंच नाही. हे संजयला पण अनेक वेळा विचारतो, अरे गद्दारी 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 तू बोलतो, पहिलं ज्या पक्षाबरोबर तुम्ही निवडणूक लढवली, निवडून गेला, त्याच्याशी गद्दारी तुम्ही केली ना, मग त्याचं काही संदर्भ नाही, लाज नाही. तर त्याच्यावर त्याचं म्हणणं असं होतं की ते अडीच वर्षाचं अमुक तमुक, त्याला काही अर्थ नाही. भारतीय जनता पक्षालाही त्या बाबतीमध्ये मी दोष देतो की अडीच वर्ष त्यांना दिलं असतं पहिलं तर सरकार चांगलं स्थैर्य आणि तुमच्या विचाराचं राहिलं असतं. तुम्ही ते अडीच वर्ष फडणवीसना देण्याच्यासाठी तसं काय अडवून धरलं? अमित शहानी फोन नाही केला, तो वाट बघत होता. संजयनीच मला सांगितलं की असं जरासी आहट होतीये तो दिल सोचत आहे, काही वळत नाही. त्यांना अमित शहाचा फोनची वाट बघत होते. ते एकनाथ शिंदेला पण मुख्यमंत्री करायला तयार झाले होते शेवटी शेवटी तर. पण मग शरद पवारांनी हस्तक्षेप केला, बरोबर फायदा घेतला त्याचा, त्यांना फितवलं, त्यांनी गद्दारी केली, काँग्रेस बरोबर गेले. पण त्याचं म्हणणं असं होतं की उद्धवमुळे शिवसेना फुटली, आणि हे सत्य आहे. माझ्या मते तर सुप्रिया सुळेमुळे केवळ हे युवक काँग्रेसचा अध्यक्ष धीरज शर्मा आणि ही सोनिया दुहान वगैरे सोडा, अजितदादा बाहेर पडण्याचं कारण पण सुप्रियाच आहे. अहो एकदम चाळीस लोक बाहेर पडतात, हा ते असेच पडतील. ते सगळेजण शरद पवारांना नव्हते वैतागले, म्हणून तर ते शरद पवारांशी जेवढं जमेल तेवढं नातं ठेवायचा प्रयत्न करत होते, त्यांचा फोटो वापरायचा प्रयत्न करत होते, त्यांच्याशी संवाद ठेवत होते, त्यांना भेटत होते. अजितदादांबरोबर असलेले लोक भेटत होते आणि त्यांना सांगत होते आमचं कारण तुमच्या विरुद्ध नाही, आमचं सुप्रिया विरुद्ध आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनीच शिवसेना फोडली. बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जो अवशेष आता उरलेला आहे आणि नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, त्याचंही कारण उद्धव ठाकरे होते. तसंच सुप्रिया सुळे ही शरद पवारांसारखी आहे का खरोखरच महान, यशवंतराव चव्हाणांनंतर एवढा मोठा माणूस झाला नाही. अशा महान माणसांची या वयोवृद्ध अवस्थेमध्ये धिंडवडे निघावेत आबरूच्या आणि त्यांचा पक्ष असा त्यांच्या हातून हिरावून घेतला जावा, याला कारण सुप्रिया सुळे आहेत. त्यामुळे सोनिया या ज्या दुहान म्हणाल्या त्याच्यामध्ये अजिबात हे नाही. अं, तुम्ही म्हणाल तुम्हाला नाही का कधी शिव्या देणारा फोन येत किंवा धमकी देणारा यांच्याकडून? मला नाही आहे आणि येणार पण नाही. आणि आला तर काय बोलायचं ते मी मनाशी ठरवलेलं आहे. आणि मग माझ्याकडे काही अशी गुपित आहेत की जी मी फोडू शकतो, मग मी नाही ऐकणार. पण तुर्तास हा राजकीय लढा आहे, तो राजकीय पातळीवरच ठेवू, वैयक्तिक पातळीवर आपण नेऊया नको. पण सुप्रिया सुळेंमुळे अनेक लोक पक्ष सोडतायत हे यापूर्वीही सिद्ध झालेलं आहे आणि यापुढेही सुप्रिया सुळेंकरता जोपर्यंत शरद पवार पुत्री मोह सोडत नाहीत तोपर्यंत त्या पक्षाला भवितव्य नाही. एनी मला जे सांगायचं होतं ते सांगितलं, जे सांगितलं नाही असंच बरंच काही आहे, पण ते आज सांगण्याची वेळ नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.